श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 6 मे, वार सोमवार आणि आज आलेली आहेत स्वामींची पुण्यतिथी. सर्वप्रथम सर्वांना स्वामींच्या पुण्यतिथीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आणि महत्त्व आहे. या त्रिदेवांचा अंश म्हणजे दत्तात्रय महाराज. दत्तात्रयांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जाते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. आणि आज आपल्या स्वामींची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वांनीच अनेक सेवा उपासना स्वामींच्या केल्या. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये आवर्जून जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने प्रत्येक इच्छा स्वामी आपली पूर्ण करतील आणि आयुष्यामध्ये अशक्य असं काहीच राहणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आज कधी करायचा आहे. तर संध्याकाळी तुम्ही 6 नंतर हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु 6 ते 7:30 हा जो टायमिंग असतो, ज्या वेळेमध्ये आपण आपल्या घरात दिवे लावतो, देवांची पूजा करतो, अशा वेळेमध्ये हा उपाय केला तर तो खूप जास्त कारगर ठरत असतो. परंतु ज्यांना या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल अशांनी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आज संपूर्ण दिवस हा स्वामींना समर्पित आहे. या दिवशी स्वामींची पुण्यतिथी आहे. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे? पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी, संकट हे असताच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये थोडीफार संकट ही आहेच आणि ही संकटं दूर व्हावीत, अडचणी या निघून जाव्यात यासाठी आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो. परंतु या प्रयत्नांसोबतच आपल्याला नशिबाची साथसुद्धा हवी असते आणि स्वामी हे आपले गुरु आहेत. जर आपल्या गुरूंची कृपा आपल्यावरती असेल, आपल्या घरावर असेल, आपल्या कुटुंबावर असेल तर आयुष्यामध्ये अशक्य असं काहीच राहणार नाही. आणि म्हणूनच आपल्या घरातील अडचणी, संकटं दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग घरातल्या तुमच्या कुठल्याही अडचणी असू शकतात. घरामध्ये सतत भांडणं होत असेल, घरात पैसा स्थिर राहत नसेल, सतत घरामध्ये आजारपण असेल, तर या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय आज स्वामींच्या पुण्यतिथीला करायचा आहे.
जेव्हा विशेष तिथी असते आणि या तिथीवर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. हा उपाय जर केला तर स्वामींची कायम कृपादृष्टी ही आपल्या घरावरती राहील, स्वामींचा सदैव वास आपल्या घरामध्ये राहील. म्हणून तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. यानंतर या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. या तांदळावरती तुम्हाला 5 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर हा घरात जाळल्याने त्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात, म्हणून भीमसेनी कापूर असेल तर तोच घ्या. नसेल तुमच्याकडे भीमसेनी कापूर, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेतला तरीही चालेल. 5 कापराच्या वड्यांसोबत तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा, ज्याला फुलं असतात अशा 2 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती तुम्हाला हिंग पावडर जी असते तर ती थोडीशी टाकायची आहे. हिंग पावडर नसेल तर तुम्ही हिंगाचा तुकडा देखील घेऊ शकतात. आता हे तुम्हाला प्रज्वलित कुठे करायचं आहे तर हे आपल्याला प्रज्वलित आपल्या स्वामींपुढे करायचं आहे, म्हणजे आपल्या देवघरासमोर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला नामजप हा सुरू करायचा आहे. काही वेळ ते भांडं तिथेच देवघरासमोर ठेवायचं. काही वेळाने ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. प्रत्येक रूममध्ये तुम्हाला त्याचा धूर फिरवायचा आहे आणि नंतर घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या उघड्या करून द्यायच्या आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची. हा उपाय घरामध्ये केल्याने आपल्या घरातील दोष, अडचणी या निघून जातात आणि म्हणून आपली इच्छा ही पूर्ण होते. आयुष्यामध्ये अशक्य असं काहीच राहत नाही. जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा स्वामींना आवर्जून तुम्ही प्रार्थना करा, तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, संकट हे निघून जाण्यासाठी. असा हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आता कापूर जाळल्यानंतरनं जे तांदूळ असणार आहे तर ते काय करायचे, तर ते तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायचे आहेत आणि ती पंती तुम्ही पुन्हा वापरू शकता. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. या ठिकाणी या जागेवरती साक्षात आपल्या स्वामींचा वास असतो. तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप किंवा तेल तुम्हाला टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या उंबराच्या झाडाखाली लावायचा आहे, म्हणजे औदुंबराच्या वृक्षाखाली.
बघा, आपला स्वामींचा वास या वृक्षामध्ये आहेत, म्हणून या वृक्षाची अनेक जणांनी आज पूजा देखील केली असेल. म्हणून आपल्या आजूला बाजूला जिथे कुठे हे उंबराचं झाड असेल तिथे हा एक दिवा तुम्ही नक्की लावा. हा दिवा लावल्यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. या प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा नामजप जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला स्वामींकडे तुमची जी पण इच्छा असेल, भरपूर दिवसापासून ती इच्छा तुमची पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, घरातल्या काही अडचणी असेल, शारीरिक मानसिक तुमची जी पण इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असा एक दिवा आवर्जून आपल्याला या औदुंबराच्या वृक्षाखाली लावायचा आहे. आता पहा, ज्यांच्या घराजवळ औदुंबराचा वृक्ष नाही म्हणजे उंबराचं झाड नाही, मग दिवा कुठे लावायचा? तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर देखील तुम्ही लावू शकता. परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्ही हा दिवा उंबराच्या झाडाखालीच लावशाल. ज्यांना उंबराचं झाड मिळणं अशक्य आहे त्यांनीच फक्त स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हा दिवा लावायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्हाला हे दोन्हीही उपाय आज आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.